Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून दमदार पावसाने हजेरी लावल्याने तालुक्यातील धरणाच्या पाणीसाठ्यांमध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे आज तालुक्यातील पालखेड धरण 80% भरले असून धरणातून कादवा नदी 2343 क्युसेक पाण्याचा विसर्ग कादवा नदीत सोडण्यात आलाय. तर दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम परिसरामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केल्यामुळे मांजरपाडा देवासाणे प्रकल्पातून पाणी येण्यास सुरुवात झाली असून पुणेगाव धरण क्षेत्रातही समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे पुणेगाव धरणात आज सकाळी 5 वाजेपर्यंत 48% इतका पाणीसाठा झाला असून तिकडे वाघाड धरणातही दमदार पाऊस पडत असल्यामुळे वाघाड धरणही 48% भरलंय. तसेच दिंडोरी तालुक्यातील सर्वात मोठे धरण म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो त्या करंजवन धरणातील पाणलोट क्षेत्रात गेल्या 3 दिवसांपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे धरणात पाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून करंजवन धरणाचा पाणीसाठा आज सायंकाळपर्यंत 30%वर पोहोचलाय. त्याप्रमाणे ओझरखिंड व तिसगाव धरणातही पाणी येण्यास सुरुवात झाली असली तरी हे दोन्ही धरणं मृतसाठ्यात आहेत. विशेष म्हणजे तालुक्यात पडणाऱ्या पावसाची परिस्थिती काही दिवस अशीच राहिल्यास तालुक्यातील सर्वच धरणांसाठ्यांमध्ये समाधानकारक शक्यता निर्माण झाली आहे. आज पालखेड धरणातून कारवा नदीत विसर्ग सोडण्यात आल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन तालुका प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.